तो गुंतलाच महाराज, बाहेर निघत. माया कोणाच्या हाती लागत नाही, तिच्या हाती सगळे लागतात. मग माया फिरवली, निसटली. तुझं लागी वदी उपजला मज आधी, उपजला मज आधी. आणि मला काय मारतो कंसा, तुला मारणारा माझ्या अगोदर जन्माला आला, कर काय करायचं ते. आता कंस अजूनच चिडला. महाराज गोकुळात तिकडं कंसाला, जेव्हा कंसाला कळलं गोकुळात देव आहे, गोकुळात जेव्हा कळलं नंदराजाला कितीतरी वर्षानं, किती यज्ञानं योगानं तपविधीनं बाळ जन्माला आलं. बरं पुत्र झाला, पोरगी झाली असतं तर जरा कमन, पण पुत्र झाला, वंशाला दिवा झाला. काय महाराज आनंद, आनंद घरा आनंद भयो, जय कन्हैया लाल की. जगाचा मालक जन्माला आला महाराज, किती किती आनंद, किती आनंद. कृष्ण जन्म लाग सखे कृष्ण जन्मला, कृष्ण जन्म लाग सखे कृष्ण जन्मला,
कृष्ण जन्मला सखे कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला सखे कृष्ण जन्मला.
करी काळा भय सुटला, करी काळा भय सुटला.
कृष्ण जन्मला सखे कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला सखे कृष्ण जन्मला,
कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला.
जन्मला सखे कृष्ण जन्मला,
बोला गिरिधर कन्हैया लाल की.
कृष्ण जन्मला,
देव जन्माला आलाय, जय तरी म्हणा बालकृष्ण भगवान की, बोला कन्हैया लाल की, मा यशोदा मैया की. देव जन्माला आले महाराज, काय ती माय श्रेष्ठ असेल जिच्या पोटी देव जन्माला आला. काय दिसणं महाराज देवाचं, काय आपण काय दिसतो, काय दिसतो देव महाराज, असा सावळा. करामात हो गई जन्मे कन्हैया करामात हो गई, हे नंदलाला मदन का गोपाला, हे नंदलाला मदन का गोपाला, काली सारी रात हो गई, खुल गई सारी ताले वो क्या बात हो गई, खुल गई सारी ताले वो क्या बात हो गई. शब्दावर जा, चालीवर जाऊ नका, लोक चालीवर जातात, कळलं त्यांनाच कळलं. जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई,
जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई,
करामात हो गई, और क्या बात हो गई, करामात हो गई. सगळे बंधनं पडली महाराज तुटून. वसुदेव निघाले. अशा धारा चालू आहेत महाराज पावसाच्या. श्रावण महिना महाराज, श्रावण महिन्यात बेधुंद पाऊस आहे, त्याला पण जगाच्या मालकाची भेट घ्यायची ना. तोही पडतोय महाराज वरून राजा धो धो धो. यमुना माता भरली महाराज. यमुना माता काही वाट द्यायला तयार नाही, तिलाही जगाच्या मालकाचं दर्शन घ्यायचं आहे. देवाला वाटलं लय नाही दर्शन दिलं तर म्हातारं मरून दिन आपल्याला बी सोडून. कशाची कृष्णलीला आणि कशाचं काय. डाव्या अंगठाचा पाय काढला, डाव्या पायाचा अंगठा काढला, यमुना मातेला दर्शन दिलं, यमुना माता दुभंगली गेले. तिथं लितरू ठेवलं, माया घेऊन आले. घरी आले की पुन्हा बंधनगृहात आले की पुन्हा सगळी बंधनं लागली. इकडे कंसाला कळलं आठवा जन्मली, आठवी जन्मली, कुणी का असना फिरवली भिंतीवर मारणार, माया कोणाच्या हातात येत, माया येत नाही महाराज. त्यामुळे या वेश म्हणून तृप्ता उपासते सदया प्रयोपिता सविपद मामता दिशामहं समुद्रता मृत्यू संसार. आमच्यासारखी कठीण आहे दादा. मग नामदेवराय लोक म्हणले संत आहे तुम्ही, तुमच्या तोंडून अशी खोटी भाषा. आम्ही लटकेची न बोलू वर्तमान खोटे, विष्णुदास नामा म्हणे ऐसी यांची ख्याती, लटके जे बोलती पूर्वज नरका जाती. खोटं बोललं तर कुळच्या कुळ नरकाला जाईल, खोटं बोलणाऱ्याची जात नाहीये खरे. इथं कर्म कमी आणि बोभाटा जास्त आहे, ज्ञान कमी आणि अहंकार जास्त आहे महाराज, करणं कमी आणि दाखवणं जास्त आहे. ठीक आहे, त्रास आहे महाराज जगाचा. महाराज जन्माला येणार आहे आठवा जन्माला आलाय ते 8 वर्षाचं. कुठल्याच आईला लेकरू अचानक मोठं झालेलं आवडणार? यशोदा माता म्हणले देवा, देव जरी असला तरी माझी काही अपेक्षा आहे, माझ्या स्तनातून तुम्ही दूध प्यावं, माझ्या हाताला धरून तुम्ही मोठं व्हावं, माझ्या डोळ्यासमोर तुमचं ते निरागस छोटंसं गोंडस स्वरूप यावं. असं आईनं इतकं मोठं लेकरू बरोबर नाही. अहो आई तसं नाही, फक्त वडिलांना सांगायला आलोय मला नंदाच्या घराला,
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, हे मजने गोकुळाला.
नंदाच्या घराला मजनी माया उपजली तेथे मज ठेवी आणि तेथे. महाराज सांगितले, नीट लक्षात ठेवा, देव जवळ असला की बंधन राहत नाही, माया जवळ आली की बंधन पडल्याशिवाय देव जन्माला आले. देवाला स्पर्श करावा, वसुदेवांच्या आपोआप बंधन गळाले. खुल गई सारी ताले वो क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात. डोळे उडत चिमणी सरत चाले तिचे वाटी एवढे डोळे. लटके.
झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, कटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, कटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, कटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे. कळलं नाही? हे कळायला तुका म्हणे येते पाहिजे जातीची.
ये रागावळ्याचे काम मोरे.
हे खतरनाक आहे. हे नामदेवरायांचे कूट अभंग आहे. कुठून कुठून किती कुठले तरी कुठूनच कळत नाही. परमार्थान्वये लेकराच्या गोष्टी म्हणजे बुद्धीनं लेकरा. बघा काय अर्थ आहे? लटके खोटे कटके कुटाने. नामदेवराय म्हणले खोटे कुटाने झाले. काय झालं? अहो, राळ फुगवलं आणि गाडगे इतकं फुगलो. राळ राळ माहिती का? आता अस्तित्व थोडं कमीच आहे, पण राळ्याचा भात आपल्याकडं संक्रांतीला भोगीचे भाजन राळ्याचा तुमच्यात करतात, आमच्यात करतात. तुमच्यात आमच्यात माणसाला मेल्यावर जाळतात, तुमच्यात जस्ट आस्किंग माय माऊली. आता राळ राळ फुगवलं गाडगे इतकं झालं. काय बोलावं बाई. आणि चिमणी उडत होती आणि उडत उडत चरत होती. आणि काय बोलावं बाई, आणि काय सांगावं तुम्हाला, कायच सांगावं तुम्हाला, चिमणी एवढी आणि तिचं डोळं वाटे इतकं होतं. काय नामदेवराय काही बोलता. मुंगी व्याली, तिचे दूध किती? 17 रांजण भरले, पिले 12 हत्ती. आणि कोण व्याली? मुंगी. तिचं दूध 17 रांजण. कुणाचं? मुंगीचं. पिले किती? 12 हत्ती. कुणाच दूध? ऐका कीर्तन, काही ढेकळं वेळ लागणार आहे बाई. वनात कासव गीत गाय. कुठं? कोण? कोणाच असतो?